तर त्या आपा का आम्ही पेट्रोल आणि डिझेलला काय भाव चालू आहे हा एला तो राजू निवडी दे ना.
अमोखा लढेंगे. गोवाल दादा पाडवी साहेब, तालुका प्रदेश तालुका काँग्रेसचे अध्यक्ष जालमसिंग गावित यांचा हा प्रश्न जे आहे या उपाय का सुचवला आहे का त्या वाखरे लाल बावटावाला बटा देश महिना लाल बावटावाला काँग्रेसाला पाठिंबा दिला आहे. आम्हा सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष या भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी लेनिनवादीला आम्हा
आपलं आदिवासी जो जंगल आहे ते सुद्धा भविष्य काळामा पालघर वेरे टोले साहेब ते आमनु शक्यता आहे. आणि आपू तालुका बी आख्यान म्हणजे काय काय नाही आदरणीय राहुल गांधी सुद्धा ही આવી गेलो आहे. ते आखलो होतो ते भाषणाम की जल जंगल जमीन हे आपलं आदिवासी आहे, आदिवासी मूळ मालक आहे, मूळ निवासी आहे. त्याने भाजपाला माना तयार नाही. प्रत्येक वेळी जहाँ जहाँ रे भाववादी गेला आहे, जहाँ सोनिया गांधीने या सरकार आता मनमोहन सिंग सरकार त्यापेक्षा 4 कोटी की वादा गेला आहे. सार्वजनिक कंपन्या विची गेला आहे पण भाव कमी वेळ हेलो ना आहे. आज शेतकऱ्या प्रश्न आहे, शेतकऱ्यांना काय भाव मिले? ज्या ज्या वेळी त्या निर्यात बंद की देवनु आज यामुळे बंद पडले आहे. ठेकेदार केकेला प्रमाणात के ठेकेदार म्हणजे एकदम कमी निकृष्ट दर्जा काम की राहिला आहे. योजना 30 वर्षा खातर आहे. गेडी गेडी पाया प्रश्न एका
एकच चालेल. आपल्या सगळ्यांचे महाविकास आघाडीचे लाडके उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित झालेले आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार श्री नाईक साहेब, या कार्यक्रमाला काळीमा फासणारी आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ही कदापि कोणालाही मान्य होऊ शकत नाही. महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं आणि ज्या कौरवांनी द्रौपदीचं वस्त्रहरण केलं त्या कौरवांची हालत काय झाली? ते शक्तिशाली होते, ते पांडवापेक्षा संख्येनं जास्त होते, पण महिलांचा अपमान हा कधीही आपला समाज मान्य करू शकत नाही.
आपल्याला लक्षात असेल की मणिपूरमध्ये आमच्या आदिवासी महिलांना फक्त निवस्त्र केलं नाही तर त्यांची इज्जत लुटली गेली, जनावरासारखी परिस्थिती झाली आणि त्या माध्यमातून त्या सगळ्या जिवंत महिलांना पेटवण्याचं पाप केलं. अंगावर काटे उभे होतात. या पद्धतीनं महिला जातीवर अन्याय करणाऱ्या या भाजपला आता महिलांनी दुर्गेचं रूप घेऊन जमिनीत गाडलं पाहिजे, अशा पद्धतीचं आव्हान मी या ठिकाणी करायला आलो. बरोबर आहे, हे या निमित्तानं सिद्ध झालं. आणि म्हणून नंदुरबारला आलं तर महिलांनी त्याला खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी चले जाओ अशा पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे. गेल्या 10 वर्षामध्ये आपण काँग्रेसपेक्षा एक वेगळं करण्याची भूमिका नरेंद्र मोदींना सांगितली. आपल्याला वाटलं की गुजरात जवळ आहे, तर गुजरातच्या जवळ असलेला नंदुरबार इथंही आपल्याला हवा येऊन जाईल, पण त्यांना महाराष्ट्राचा राग आहे, महाराष्ट्राच्या जनतेवर राग आहे. फक्त मतं घेण्यासाठी येणार, नौटंकी करणार. म्हणजे प्रत्येक भाषणामध्ये नंदुरबारला जेव्हा जेव्हा आले नरेंद्र मोदी तेव्हा तेव्हा काहीतरी घोषणा देऊन गेलाच असेल, बिना घोषणेने तो जगत नाही. मी तुम्हाला प्रश्न विचारतो की जो वनहक्क कायदा आपला बनला, त्या वनहक्क कायद्याचं पालन अजूनपर्यंत झालं का? अजूनपर्यंत आमच्या आदिवासी आणि गैर आदिवासींना जमीन मिळाले? कायदा आपल्या जुना काळात झाला, पण 10 वर्षामध्ये आमच्या जमिनीचा साधा सातबारा नाही, घराचे पट्टे मिळाले नाहीत, साधं घरकुल आलं तर घरकुल आपल्याला बांधता येत नाही. मैं बोल रहा था तो देखो झूठ है क्या? ये जहर पिला रहे, खिला रहे लोगों को ये बीजेपी वाले, और बताते कि हम गेहूं चावल देते हैं, सरकार बंद कर देंगे कांग्रेस की आएंगी तो बिल्कुल हम प्लास्टिक का चावल बंद करेंगे और असली चावल खिलाएंगे. मैंने उसका आवाज बना तो उसने दिखाया, बरोबर आहे ना? हे प्लास्टिकचं आहे, मोजून घ्या तुम्ही लगेच. आता आमच्या कुसुमताई सांगतात ते बरोबर आहे, मी पाहिलं होतो त्यावेळेस, ते सोशल मीडियावर टीव्ही वाल्यांनी दाखवलं. पालघरच्या आपल्या आदिवासी महिलांनी या ज्या साड्या मिळाल्या कंट्रोलच्या दुकानात त्या मोदींच्या फोटो सहित त्याचा गठ्ठा बांधला, डोक्यावर घेतला, त्या कार्यालयात नेऊन टाकला. म्हणजे आम्हाला नको, आम्हाला भीक नको, आमच्या पोरांना चांगलं शिक्षण आणि आम्हाला 2 टाइमचं हाताला काम आणि आमच्या पोरांच्या हाताला काम हे द्या, आम्हाला ह्या साड्या नको. वापस आपल्या पालघर जिल्ह्यातल्या आमच्या आदिवासी महिलांनी. हे सांगायचं तात्पर्य असं की आपली चेष्टा करतात, पैसा कोणाचा?